बेलगाव ढगा ते त्र्यंबकेश्वर रोड परिसरातील शेतकरी आणि रहिवाशांना नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्याकडून रस्त्यापासून बरेच अंतर असलेल्या कच्च्या पक्क्या बांधकामांना अनधिकृत ठरवत नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. या कारवाई विरोधात स्थानिक शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन निषेध नोंदवलेला असून मोठ्या जनआंदोलनाचा इशारा दिला आहे. काल प्राथमिक चर्चा झाल्यानंतर आज बाधित शेतकरी, व्यावसायिक, घरमालक, ग्रामस्थांची मुख्य बैठक पार पडली. बैठकीत पुढील निर्णय घेण्यात आले. नोटिशींना कायदेशीर उत्तर दिलं जाणार. सिंहस्थांसाठी सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून होणाऱ्या तीस मीटर पंधरा प्लस पंधरा रस्त्यास सहकार्य केलं जाईल. शेतकरी स्वखुशीने अतिक्रमण काढतील. मात्र सिंहस्थाच्या नावाखाली शं शासन शंभर मीटर रस्त्याचा प्रस्ताव मांडत असून अतिरिक्त सत्तर मीटर शेतकऱ्यांची जमीन आणि वैध परवाने परवानग्याने उभारलेली घरे, व्यवसाय बळकावण्याचा प्रयत्न होतो आहे, असा आरोप करण्यात आलेला आहे. ही बांधकामे पाडण्याचा प्रयत्न झाल्यास महाराष्ट्रातील सर्वात मोठं जनआंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा बैठकीत देण्यात आलेला आहे. या लढ्यासाठी पंधरा ते वीस तज्ज्ञांची समिती स्थापन करण्यात आली. बाधित सर्व ग्रामपंचायती आणि ग्रामस्थ एकजुटीने एन एम आर डी एच्या अन्यायकारक कारवाई विरोधात लढा देतील. सिंहस्थ कुंभमेळ्यातील गर गर्दीची विभागणी करण्यासाठी त्र्यंबकेश्वरकडे जाणारे इतर रस्ते दोन चार पदरी करण्याची मागणी केली जाणार आहे. त्यात अंबड चुचाळे, बेलगाव ढगा, तळेगाव खंबाळे, वाढोली अंजनेरी मार्ग, दहावा मैल त्र्यंबक रस्ता, गिरणारे त्र्यंबक रस्ता, वाडीवरे मार्ग तसेच घोटी त्र्यंबक रस्ता या मार्गांचा समावेश आहे. कुंभमेळ्याला आणि इतर वेळी सर्वाधिक सेवा स्थानिक ग्रामस्थांनी केलेली आहे. शासनाने त्याची दखल घेऊन न्याय द्यावा, अन्यथा याचा प्रतिकूल परिणाम सिंहस्थ कुंभमेळ्यावर होऊ शकतो, असा इशारा देण्यात आलेला आहे.
शासनाने त्यांच्या वेगवेगळ्या विभागामार्फत एन एम आर डी असेल किंवा आदिवासी प्रकल्प क्रमांक पाच असे या यामार्फत शेतकऱ्यांना वेगवेगळ्या नोटिसा पाठवलेल्या आहेत, जेणेकरून आता त्यांना या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी म्हणा किंवा साफ अधिकरणासाठी अतिक्रमण त्यांच्या भाषेमध्ये त्यांनी अतिक्रमण म्हणून या नोटिसा पाठवलेल्या आहेत. पण अतिक्रमण नाही, त्यांच्या स्वतःच्या जागेवरती त्यांनी बांधकाम करून घरं बांधलेली आहेत, त्यावरती व्यवसाय सुरू केलेले आहेत. अशा प्रकारे अनधिकृत ज्या काही नोटीस आल्या आहेत त्याला कडक स्वरूपात उत्तर देण्याचे आमच्या या समितीने ठरवलेलं आहे. या तो या शासनाच्या हे ज्या काही नोटीस आलेल्या आहेत याला सर्वांनी तीव्र विरोध करून शासनाने ह्या नोटिसा मागे घ्याव्यात आणि या या रस्त्याचे जे काही रुंदीकरणाचा जो प्रस्ताव टाकलेला आहे तो मुळातच बेकायदेशीर आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात रुंदीकरणाची आवश्यकता नाही असा या सर्वांच्या आमच्या चर्चेमध्ये निकष निघालेला आहे. त्यानुसार त्याला पण आमचा विरोध करण्याचा पक्ष ठरलेला आहे. त्यानुसार पुढील कारवाई करण्याचं सर्वांनी ठरवलेलं आहे.
महाराष्ट्र प्राधिकरण अ, विभागाने जे अ, त्र्यंबक रोड ते त्र्यंबकेश्वर बेळगाव ढगापर्यंत ज्या शेतकऱ्यांना अतिक्रमण म्हणून रस्त्याच्या लगतच्या शेतकऱ्यांना नोटिसा दिलेल्या आहेत, त्या अतिशय चुकीच्या आणि बेकायदेशीर अशा आहेत. वास्तविक शेतकऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या जागेमध्ये आपापले घरं आणि आपले आपले व्यवसाय केलेले, त्या दृष्टीने आज शेतकऱ्यांची मिटिंग त्र्यंबकराज लॉन्सला झालेली असून शेतकऱ्यांनी याचा तीव्र निषेध केलेला आहे. आणि उद्या अ, मुख्य कार्यालयामध्ये एम एम आर डीच्या सर्व शेतकरी बांधव निवेदन देणार आहे आणि लवकरात लवकर उद्या देखील अ, मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन शेतकरी याबाबत मुख्यमंत्र्यांना आपल्या संवेदना व्यक्त करणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या घरांना आणि व्यवसाय करणाऱ्या हॉटेलांना हात लावणार नाही याबाबतची द शासनाने दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशा प्रकारच्या या मिटिंगमध्ये ठराव पास झालेला आहे आणि आलेल्या नोटिसांना कायदेशीर उत्तर दिलं जाईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.